नमस्कार मित्रांनो, तुमचे आपल्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. संपूर्ण व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. अशाच प्रकारच्या ट्युटोरियलसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर आपण आता फोटो पाहूया. मित्रांनो, तुम्हाला काही अडचण येत असेल तर तुम्ही मला इंस्टाग्रामवर मेसेज करू शकता. मी तुम्हाला नक्कीच रिप्लाय देईन. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर लगेच सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.